तुम्ही इथे बघू शकता, हे मला खूप आवडलं. हे ग्रँड लेवलचा हा बिग बॉस होणार आहे. वाव. सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Mediaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला घेऊन आली आहे ती म्हणजे बिग बॉस मराठी नव्या सीझनच्या घरात. आता हे नवं सीझन, नवीन थीम, नवीन घर आणि सगळ्या गोष्टी नवीन आहेत तिकडे. त्यामुळे मी आली आहे थेट बाल्कनी एरियामध्ये. वाव, यंदाचं सीझन नक्कीच गाजणार तर आहेच, पण त्याचसोबत ही बाल्कनी देखील तेवढीच गाजणार आहे. सो तुम्ही बघू शकता खाली स्विमिंग पूल आहे. सो यंदाचा सीझन नवा आहे, यंदाचा सीझनची थीम वेगळी आहे, यंदाचे होस्ट नवीन आहे, त्यामुळे डेफिनेटली यंदाचे चेहरे देखील छान छान असणार आहेत आणि सरप्रायझिंग तर नक्कीच पाहायला मिळणार आहेत आपल्याला. इथे बसून कोण ऑर्डर देणार आहे हे पाहणं आणि कोण सगळ्यात जास्त नावं ठेवणार आहे की तुझं जेवण चांगलं नाही आहे, तू नीट जेवण बनवत नाही आहेस किंवा जेवणात हेच पाहिजे तेच पाहिजे, याच्यावर इथे बसून चांगली चर्चा रंगणार आहे. सो हा आहे किचन एरिया जो सगळ्यात जास्त सगळ्यांचा फेवरेट होणार आहे, कारण की राशनसाठी भांडणं इथेच होणार आहेत सगळ्यांची. त्यामुळे सगळ्यात जास्त व्यवस्थित पद्धतीने सामान, राशन सगळं व्यवस्थित वापरायचं आहे. किती क्लीन ठेवतायत, किती घाण ठेवतायत आणि कोण घेणार आहे क्लिनिंगची जबाबदारी. त्यामुळे हे पाहणं मजेशीर ठरणार तर आहेच, पण त्यासोबतच कोण असणार आहे कोणाचा किचन पार्टनर, कोण असणार आहे सगळ्यात जास्त इथे म्हणजे स्पेशली भांडी भांडी तर क्लीन केलीच पाहिजेत आणि तेव्हा देखील खूप काही ड्रामा घडतो. बोलता बोलताही खूप काही जोड्या जमतात. आता कोणाची जोडी यंदा किचनमध्ये रंगणार आहे का बेडरूममध्ये कोणाची जोडी बनतीये, की एखादा कुठला तरी कॉर्नर घेऊन आपली जोडी आपल्या प्रेमाची कबुली देणार आहे, हे पाहणं देखील तेवढंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे या पूर्ण बिग बॉस शोमध्ये. बघूया कोण करते या, कोण छान पद्धतीने किचनची जबाबदारी घेणार आहे. टेबल एवढा मोठा आहे, छान आहे, एकत्र जेवता येणार आहे. पण किती जण आता एकत्र जेवणार आहेत हे महत्त्वाचं आहे. सगळेजण पहिल्या दिवशी एकत्र जेवतील, पण दुसऱ्या दिवशी I don't think so जेवतील, कारण की बिग बॉसची नजर आहे तुमच्यावर. बिग बॉसची नजर चुकणार नाही आहे. तुम्ही कितीही लपवाछपवी केली, कितीही एकत्रपणा दाखवण्याचा प्रयत्न केला बिग बॉसला, तरी बिग बॉसचे खूप सारे कॅमेरे आहेत आणि ते तुम्हाला कॅप्चर करणार आहेत, बघत राहणार आहेत तुमच्याकडे. कोण नाकू मुरडतंय स्पेशली, आणि इथे बसून एकत्रितपणा कोण दाखवणार आहे, कोण सगळ्यांना एकत्र घेऊन येणार आहे, हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सो इथे बसल्यावर तुम्हाला काय वाटतं, गॉसिप होईल कोणाबद्दल, कोणतरी काहीतरी बोलेल? किचन एरिया इथून दिसतोय तर त्यामुळे तिकडची चर्चा रंगेल. तिथं रंगेलच हो, तिथं कुठेही रंगणार आहे. मात्र इथे बसल्यावर सगळ्यात जास्त सगळ्यांचं लक्ष जाईल ते म्हणजे पूना गाडगीळ आणि सन्स यांच्याकडून मिळणारी हे गिफ्ट. आता हे गिफ्ट खरं तर जिंकल्यावर मिळणार आहे की कुठल्या तरी टास्कमध्ये मिळणार आहे, हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि याचा मानकरी कोण ठरेल त्याचं नाव आपल्या सगळ्यांनाच पाहिजे की बाबा एवढं सुंदर या ज्वेलरीचं मानकरी कोण ठरणार आहे. एक फिमेल चेहरा असेल की मेल चेहरा असेल, तुम्हाला काय वाटतं? असो, पण हे खूप सुंदर आहे, ही मजा येणार आहे. सो हा दरवाजा पाहता असं वाटतं कन्फेशन रूम आहे, काहीतरी मस्त अनाउन्समेंट बिग बॉस करतील, काहीतरी साजिश या रूममध्ये होईल. पण हा ओपन केल्यावर तुम्हाला बघायचा आहे. सो हा कन्फेशन रूम नसून हे वॉशरूम आहे. वाव, याच्यापेक्षा सुंदर काय असू शकतं वॉशरूम? म्हणजे हे जर वॉशरूम असेल तर म्हणजे मी इथेच बसीन ना, पूर्ण दिवस मी इथे बसीन. म्हणजे एवढं सुंदर आणि जो रिचनेस दिलाय ते तुम्ही इथूनच तुम्हाला कळत असेल किती एक ग्रँड लेवलचा हा बिग बॉस होणार आहे. वाव, तुम्ही इथे बघू शकता. सो आता कोणावर येणार आहे ही क्लीन करण्याची जबाबदारी आणि कोण व्यवस्थित छान पद्धतीने क्लीन करेल आणि कोण सगळ्यात जास्त कंप्लेन करेल की वॉशरूम क्लीन नाही आहे, हे पाहणं खरं मजेशीर असणार आहे. खरंच म्हणजे एवढं सुंदर वॉशरूम असेल तर तेवढंच गॉसिप आणि तेवढा तडका देखील इथे पाहायला मिळेल आणि तो पाहायला तो पाहिजे यार, त्याशिवाय मजा नाही बिग बॉसची. So let's go. Wow, ज्याच्यासाठी सगळेजण भांडणार, जिथे खूप सारी गॉसिपिंग होणार, जिथे खूप सारा मोठा ड्रामा घडेल, कोणाला सिंगल बेड कोणाला डबल बेड, हा ड्रामा खरं मजेशीर असणार आहे. कोण ठरणार आहे सिंगल बेडचा राजा आणि कोणाला कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे डबल बेडवर एका सोबत कोणातरी, ते पाहणं मजेशीर असणार आहे. सो ते छान छान चेहरे पाहायला मिळत आहेत, हे बघू शकता वरती. सो कोण कोण कोणकोणते रूप घेत आहे, कोण सकाळी लवकर उठून कोंबड्यासारखं मस्त उठणार लवकर छान पद्धतीने, कोण असणार आहे मांजर या घरची, कोण असणार आहे, असे वेगवेगळे छान छान चेहरे दिले त्या लोकांनी इथे. वाव, तो एक 3D effect म्हणतात ना, तसा काहीतरी दिलाय आणि तो खरंच खूप छान वाटतोय. सो कुठली मुलगी सगळ्यात जास्त इथे वेळ घालवणार आहे फक्त आणि फक्त मेकअप करण्यात, हे बघणं मजेशीर ठरणार आहे. सो इथे भांडणं होणार नाहीत ना, कारण की आरसे सगळ्या ठिकाणी आहेत, पण हा आरसा मुलींसाठी थोडासा खास असतो, त्यामुळे या आरशासाठी अजून किती जण भांडणार आहेत. आहेत छोटे छोटे आरसे आहेत, भरपूर आहेत, सगळीकडे आरसे आहेत. हा आरसा स्पेशल असणार आहे. वाव, बरं ही सगळी ब्ल्यू थीम दिली आहे लोकांनी आणि आतमध्ये आहे काहीतरी छान pink theme. So wow, it's not pink, it's purple. So purple कलरची थीम आहे छानशी. ऐ ग, हा ज्याला रूम मिळेल तो धमाल करणार आहे, तो राजा असणार आहे, त्याची सत्ता चालणार आहे, तो सगळ्यात मोठा म्हणतात ना, चालवेल घराला कॅप्टन असेल, हुकमी इक्का असेल तो घरातला. आता आणि कोण कोण त्याचे ते चेले बसणार आहेत त्याच्या तालावर नाचण्यासाठी किंवा आपल्या कॅप्टनचा मस्का मारण्यासाठी, त्यांच्यासाठी ही जागा ठेवलेली आहे.
सो मजा येणार आहे, धमाल. खूप सुंदर केलं आहे, छान केलं आहे आणि हा रूम तर खरंच खूप छान आहे. त्यामुळे या रूमचा पहिला मानकरी कोण ठरणार आहे? या रूममध्ये राहण्यासाठी सगळ्यात जास्त म्हणतात ना भांडणं होणार आहेत. Let's go. हा कॉर्नर असणार आहे. या कॉर्नरला कोण महत्त्व सगळ्यात जास्त देणार आहे, कोणाचा हा फेवरेट कॉर्नर होतो, ह्या बघणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. इथे रंगणार आहे तो म्हणजे सगळ्यात मोठा डाव. इथे आपल्या सगळ्यांचे लाडके रितेश भाऊ भेटणार आहेत. सो सगळी मंडळी शाळा सगळ्यांची घेणार आहेत. त्यामुळे आता कोण कोणाची शाळा घेणार आहेत, कोणकोणते चेहरे पाहायला मिळणार आहेत, हे खरंच पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे मला खूप आवडलं आहे. हे प्रचंड गोड आहे, म्हणजे हे धमाल आहे. सो तुम्ही बघू शकता खूप छान छान गोष्टी आहेत. हे वाव, क्या बात आहे. पण हे स्टिक केलेलं आहे. ओके, वाव. आणखीन एक मजेदार कॉर्नर पाहायला मिळतो आपल्याला बिग बॉसच्या घरात. आता हा कॉर्नर कुठल्या जोडीचा होतोय, की दोन मित्रांचा होतोय, दोन मित्र हा कॉर्नर गाजवणार आहेत, की दोन कपल हा कॉर्नर गाजवणार आहेत, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. मात्र बिग बॉसचं घर खूपच छान आहे, मजा आली, भारी आहे बिग बॉसचं घर असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण की आपला होस्टच लय भारी आहे म्हटलं घर तर धमाल असणारच आहे. पण तुम्हाला काय वाटतं, कोणकोणते चेहरे या बिग बॉसच्या घरात येतील आणि कोण मुळात या घराला घर पण देऊ शकेल? कारण की बिग बॉसच्या घराने खूप काही दिलं आहे, प्रत्येक स्पर्धकाला खूप काही दिलं आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घराला कोण घर पण देणे हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे हा सीझन कोण गाजवणार आहे, कोण सगळ्यात जास्त राडे करणार आहे, कोण भांडणार आहे, कोणाला लवकर एक्झिट घ्यावी लागेल या शोमधून, त्याचं देखील दुःख असणार आहे. पण किती कोण ह्या घराला आपलं मानून राहणार आहे तोच खरा विजेता ठरणार आहे. कारण की सगळे कॅमेरेज आहेत इथे खूप सारे, कोणी बघतंय नाही बघतंय नाही, बिग बॉसची नजर तुमच्यावर 24 तास असणार आहे. त्यामुळे बिग बॉसपासून काहीही लपणार नाही आहे, सगळ्या गोष्टी बघणार आहेत बिग बॉस. त्यामुळे प्लीज स्पर्धकांना एवढंच सांगेन, या घराला घरपण द्या, घर खूपच छान आहे. तुम्हाला काय वाटतं, आता जेव्हा स्पर्धक येतील घरात, कोण खरंच घराला घरपण देऊ शकेल हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. Thank you so much.